नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत चमचमीत दम आलूची भाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
आपण इथे छोट्या आकाराचे बटाटे उकडून घेतले. मसाला तयार करायला घ्यायचा. 2 कांदे उभे चिरून घेतलेले ते पॅनमध्ये टाकून घेऊ. 1 चमचाभर तेल टाकायचे. कांदा छान परतून घ्यायचा. 2-3 मिनिट असाच कांदा परतून घ्यायचा. थोडंसं आलं, 8-9 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या. 1 टोमॅटो बारीक चिरलेला टाकून घ्यायचा. थोडंसं मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकल्याने कांदा आणि टोमॅटो लवकर शिजतो. 3-4 मिनिट कांदा आणि टोमॅटो छान शिजून घ्यायचा. 4 मिनिटांनंतर कांदा आणि टोमॅटो छान शिजला. मसाला थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. झाकण लावून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. मसाला छान बारीक झाला. उकडलेल्या बटाट्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची. छान बटाट्यांना मिक्स करून घ्यायची. बटाट्यांना हळद छान मिक्स झाली. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झाले की बटाटे त्यामध्ये सोडून घेऊ. बटाटे तेलामध्ये छान परतून घ्यायचे. बटाटे तेलामध्ये छान परतून घेतले की भाजीला छान चव येते. बटाटे छान परतून झाले. बाउलमध्ये काढून घ्यायचे.
सर्व बटाटे काढून झाले. त्या तेलामध्ये आपण मसाला तळून घ्यायचा. तेजपत्ता, काळी इलायची, दालचिनी, 2 ते 3 लवंगा, 2 ते 3 मिरे सर्व तेलामध्ये टाकून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं. बारीक केलेला मसाला टाकून घ्यायचा. मसाला 2-3 मिनिट छान परतून घ्यायचा. 2-3 मिनिटांनंतर मसाल्याला छान तेल सुटायला लागले. त्यामध्ये अर्धा चमचा जिरा पावडर टाकायची, 1.5 चमचा गरम मसाला टाकायचा, 1 चमचा धने पावडर टाकायची, 1.5 चमचा लाल तिखट पावडर टाकायची व मिक्स करून घेऊ. 2-3 मिनिट छान मिक्स करत राहायचं. एक छोटी वाटी दही टाकायचं. दह्याऐवजी आमचूर पावडरही टाकू शकता. दही मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. 2 मिनिटांनंतर तेल सुटायला लागले. थोडंसं पाणी टाकून घेऊ. भाजीला गरम पाणी वापरायचं. गरम पाण्याने भाजीला छान चव येते. मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. एकदा मिक्स करून घ्यायचं. 2-3 मिनिट झाकण ठेवून भाजीला छान शिजू द्यायचं. 2-3 मिनिटांनंतर भाजीला छान उकळी आली. उभ्या चिरलेल्या 2 मिरच्या टाकून घ्यायच्या. परतून घेतलेले बटाटे भाजीमध्ये सोडून घेऊ. बटाटे भाजीमध्ये हळू सोडायचे. भाजीवर झाकण ठेवून 6 ते 7 मिनिट मंद आचेवर भाजी छान शिजू द्यायची. भाजी चेक करूया. भाजीला टेक्स्चर आणि कलर खूप छान आलाय. भाजी मिक्स करून घ्यायची.
एक बटाटा चमच्यामध्ये घेऊन चेक करूया. बटाटा छान शिजलाय. त्यामध्ये भाजी छान मुरली. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. थोडंसं मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा. तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे दम आलूची भाजी. अशा पद्धतीने अवश्य करा. भाजी सर्व करायला घेऊया. भाजीला छान घट्टसरपणा आलाय. तर अशा पद्धतीने अवश्य करा दम आलूची भाजी. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.
तर अशा प्रकारे आपण आज बघितली आहे दम आलूची भाजी. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.